निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लाभार्थी महिलांना आधारवड ठरणारी योजना आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघासह sindhudurg जिल्ह्यात ही योजना प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचून या शासनाच्या योजनेचा लाभ आम्ही मिळवून देणार आहोत. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा प्रत्येक महिलेला या योजनेत समाविष्ट करून घेण्यासाठी भाजपा महिला आघाडीच्या वतीने तहसीलदार यांची भेट घेऊन योजना राबवण्यासाठी विविध भेडसावणाऱ्या समस्यांबाबत चर्चा केली. यावेळी आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी जिल्हा उपाध्यक्ष Priyanka Salaskar यांच्याशी साधलेला संवाद.
जी कागदपत्र आहेत त्याच्यामध्ये आम्हाला महत्त्वाचा जो एक मुद्दा आहे त्याच्यामध्ये जन्माचा दाखला आणि अधिवास दाखला हे महत्त्वाचे आहे आणि उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी. आता आपल्याकडे उत्पन्नाचा दाखला काढायला गेलं तर दोन महिन्याशिवाय मिळत नाही, पण आपल्याला एक ते पंधरा तारीखपर्यंत जर हे अर्ज भरायचे असतील तर त्याच्यासाठी हा उत्पन्नाचा दाखला लवकरात लवकर मिळण्यासाठी आमचा एक प्रयत्न तुमच्याकडून व्हायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जन्माचा दाखला जर पंचावन्न वयाची जर स्त्री असेल तर तो जन्म दाखला मिळताना कठीण होईल. मग ह्याच्यासाठी आधार कार्डवर जी जन्मतारीख असते प्रत्येकाची आणि तो तर अधिवास म्हणजे महाराष्ट्रातला त्याच्यावर नोंद असते, मग तो ग्राह्य धरावा.
महायुतीचे सरकार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व त्यांचे सर्व सहकारी यांनी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी विशेष योजना नुकतीच झालेल्या अधिवेशनात जाहीर केली आणि त्याच्या अनुषंगाने त्याला त्याकरता आवश्यक असणारे कागदपत्र आणि ही योजना निश्चितपणे महिला वर्गासाठी किती उपयुक्त आहे यापूर्वीच आपण भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण ही योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि या योजनेचा लाभ अधिकाधिक महिला वर्गांना मिळावा त्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्र ही महसूल प्रशासनाकडनं वेळेत मिळावीत आणि त्या अनुषंगाने आवश्यक असलेल्या चर्चेसंदर्भात आज भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षा Priyanka Salaskar आणि त्याचप्रमाणे देवगड तालुका भारतीय जनता महिला मोर्चाच्या पदाधिकारी नगरसेविका यांनी या ठिकाणी तहसीलदार संकेत एमकर यांची भेट घेऊन चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आज आपण संवाद साधणार आहोत भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षा Priyanka Salaskar. साळसकर मॅडम, आपण काय सांगू शकाल ही योजना आणि त्याची मागणी आपण कशा पद्धतीने केली आहे तहसीलदार साहेबांकडे?
महाराष्ट्र शासनाने घोषित केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या- ह्यांचे जे लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांना जे क- कागदपत्र उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला अ, महाराष्ट्र अधिवास दाखला आणि जन्माचा दाखला ह्याच्यामध्ये थोडंसं प्रॉब्लेम वाटत होता, म्हणून आम्ही आज तहसीलदारांशी आम्ही भेट घेतली आहे आणि त्यांना असं सांगितलं की समजा जर पंचावन्न वयाची जर स्त्री असेल तर तिच्याकडे जन्माचा दाखला नसेल, शाळेचा दाखला नसेल, तर आपण अ, आधार कार्डवर असलेली त्याची जन्मतारीख आणि तो महाराष्ट्र अ, मधला र- अ, रहिवासी आहे हे दोन्ही उल्लेख त्या आधार कार्डवर येत असल्यामुळे तो ग्राह्य धरावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्याचबरोबर अडीच लाखापेक्षा अ, कमी उत्पन्न असणं त्या लाभार्थ्याचं गरजेचं असल्यामुळे लाभार्थ्याला उत्पन्नाचा दाखला काढताना कुठचीही गैरसोय होऊ नये याची ह्या दोन गोष्टीचे महत्वाचे मुद्दे आम्ही घेऊन तहसीलदारांना त्या संदर्भात दखल घेण्यात सांगितलेली आहे. त्याचे अध्यक्ष अ, कलेक्टर साहेब आहेत, त्यांच्याशी आमदार साहेब पण चर्चा करणार आहेत आणि हे अ, जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होऊन ह्या योजनेचा लाभ आमच्या सर्व अ, ज्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांना नक्कीच होईल अशी आम्ही एक आशा व्यक्त करतो आणि म- महिलांना सक्षम करण्याचा महाराष्ट्र अ, शासनाचा अ, जो उद्देश आहे तो सफल आम्ही महा अ, भाजप महाआघाडीतर्फे आम्ही करत आहोत.
या अनुषंगाने मॅडम आपण महिलांना कशा पद्धतीचं आवाहन कराल?
अ, आ- आज आज काल जी बातमी अ, प्रसिद्ध झाल्यानुसार बऱ्याच जणांचे आम्हाला फोन आलेले आहेत. आम्ही त्यांना असं सांगितले की तुमच्याकडे जर उपलब्ध जन्माचा दाखला असेल तर तो आमच्याकडे आणा. उत्पन्नाचा दाखला काढताना जर तुम्हाला काय प्रॉब्लेम होत असेल तर आम्ही तुम्हाला नेहमी न- नक्की सहकार्य करणार आहोत. पण आम्ही प्रामुख्याने जबाबदारी घेऊन महिलांचे अ, हे अर्ज परिपूर्ण कसे होतील याचा आम्ही प्राधान्याने लक्ष देणार आहोत.
निश्चितपणे या ठिकाणी स्थानिक आमदार नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जी महिलांकरता लाडली बहीण योजना युती सरकारने चालू केली आहे आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि त्याचप्रमाणे येथील स्थानिक नगरसेविका, तालुका महिला पदाधिकारी या गेली दोन ते तीन दिवस सतत महिलांच्या संपर्कात असून ही अधिकाधिक योजना महिलांपर्यंत पोहोचावी आणि अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्नशील आहेत. निश्चितपणे ही योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी अधिकाधिक प्रमाणात सहकार्य करेल अशी या अपेक्षा देखील या ठिकाणी भाजप जिल्हा उपाध्यक्षा Priyanka Salaskar यांनी व्यक्त केली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.